शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, 3 महिन्यात राज्यातील सरकार पडणार, शरद पवार गटाच्या नेत्याचा मोठा दावा, राजकीय चर्चांना उधाण. पुढली मोठी बातमी निघते, 9 वर्षातील पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत निर्णयांचा धडाका, शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार मुंबई बँकेतून होणार. पुढली मोठी बातमी निघते, भाजी मंडई टमॅटो वांगे 40 पैसे किलो, शेतकऱ्यांनी भाजीपाला फेकून केले नवीन वर्षाचे संतप्त स्वागत. पुढली मोठी बातमी निघते, आता मंत्रालयामध्ये सहजासहजी प्रवेश मिळणार नाही, मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना मिळणार त्यांच्या जमिनीची योग्य किंमत, सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला फटकारलं. पुढली मोठी बातमी निघते, माजलगावकरांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला दिली मोठी मदत, जमवले 43 लाख रुपये. पुढली मोठी बातमी निघते, अमरावतीमधून बँकांपेक्षा खाजगी सावकारांकडूनच शेतकऱ्यांना कर्ज, तब्बल 97.81 कोटी रुपये वाटप. पुढली मोठी बातमी निघते, जानेवारी ते मार्च महिन्यात देशात सरासरी इतका पाऊस पडण्याची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, अतिशय आनंदाची बातमी आहे, अंगणवाडी सेविकांच्या मानधनांचा मार्ग मोकळा, 163 कोटींचा निधी मंजूर. पुढले मोठे बातमी निघते, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या विमा कंपन्यांवर गुन्हा दाखल करा, खासदार सुनील तटकरे यांच्या सूचना. पुढले मोठे बातमी निघते, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी घेतलं त्र्यंबकेश्वरचं दर्शन, शेतकऱ्यांना हे वर्ष समर्पित. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना विमा कंपन्यांनी नुकसान भरपाई देण्यास उशीर केल्यास 12% व्याजासह शेतकऱ्यांना भरपाई मिळणार, कृषी मंत्र्यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.